नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या गावामध्ये गणपती बसलेला आहे. एकदंत गणेश मित्र मंडळचा गणपती तुम्ही पाहू शकता. आता मी गणपतीकडे चाललेलो आहे. वाटाने आमच्या गल्लीमधून रस्ता आहे पहा, शॉर्टकट रस्ता आहे, शॉर्टकटने चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता आता आम्ही इकडं साईडने वळावं लागतो. ते भोंगे दिसते तिथं गणपती बसलेला आहे. नव्या शाळावर क्रिकेट खेळण्याचं ग्राउंड आहे पुढे. तुम्ही बघू शकता आता आम्ही गणपतीपाशी चाललेलो आहे. पाऊस आल्यामुळे थोडीशी पळापळ झाली इथं, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो पहा, पाऊस आल्यामुळं ते मशीन उचलायला चाललं आहे पुढचा मित्र आपला. बघू शकता मित्रांनो, मी गणपतीपाशी आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि फोटोशूट केला. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.